दरम्यान मुसळधार पावसानंतर राजापूर जवळच्या धोपेश्वर मंदिराजवळील धबधबा प्रवाहित झालाय. कालपासून होणाऱ्या मुसळधार पावसानंतर धबधब्याचं रौद्ररूप पाहायला मिळतंय. मंदिराच्या बाजूने जाणारा सांडवा देखील ओव्हरफ्लो झालाय. धोपेश्वर धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झालाय. काल झालेल्या पावसानंतर धोपेश्वर धबधब्याच्या ठिकाणीच काही अंगावर काटा आणणारी दृश्य पाहायला मिळाली. अंगावरती थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत. मुसळधार पाऊस गेल्या काही दिवसांपासून बरसतोय आणि राजापूरच्या धोपेश्वर धरणाची ही दृश्य आहेत. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं या पाण्याचा फ्लो आहे. हे पाणी आता सोडल्यामुळे आता सध्या सगळीकडे नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. धोपेश्वर मंदिराजवळील धबधबा हा प्रवाहित झाला. अचानक आलेल्या पावसामुळे या धबधब्याचं रौद्ररूप सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.